Karmala येथे एकनाथ हिरक आरोग्य महोत्सव व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तथा आरोग्यदूत यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर ओंकार उघडे पाटील, डॉक्टर अजय शिंदे तसेच डॉक्टर आरती शिंदे यांनी उपस्थितांची मोफत तपासणी केली. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी श्री बाळासाहेब गोरे गुरुजी, शिवसेना जिल्हाध्यक्ष महेशदादा चिवटे, अंधारे हॉस्पिटलचे डॉक्टर बारसकर, शिवसेना तालुका अध्यक्ष राहुल कानगुडे, चंद्रकांत राखुंडे, अण्णासाहेब घाडगे तसेच इत्यादी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हृदयाची शस्त्रक्रिया करायला गेला, जे पेशंट एखादा बायपास करायला गेला तर तिथला पेशंट तर नक्की जिवंत राहतो, तो वाचतो. अशा प्रकारची ख्याती ज्या हॉस्पिटलची आहे ते अंधारे हॉस्पिटल जे बार्शीतलं आहे, त्याचे प्रसिद्ध डॉक्टर सन्माननीय डॉक्टर बारसकर साहेब, आदरणीय आपल्या तालुक्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांना ज्यावेळेस हृदयाचा त्रास झाला होता त्यांच्यावर सुद्धा तातडीचे उपचार त्या ठिकाणी त्याच हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी झाले होते. या कार्यक्रमासाठी आता सध्या संपूर्ण डॉक्टरांचा महाराष्ट्रात संप चालू आहे, तरीसुद्धा आपल्या आरोग्य खात्याचे उपजिल्हा रुग्णालय असेल, तालुका वैद्यकीय अधिकारी असतील, सर्व आपल्याला रुग्णसेवा या ठिकाणी देण्यास आलेले असेल, ते सर्व त्यांचा स्टाफ, मातोश्री गंगूबाई नर्सिंग कॉलेज जे करमाळ्यात आहे त्या कॉलेजमध्ये जे आता भावी काळात नर्स होणार आहेत, आपल्या सगळ्यांची सेवा करणार, त्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या शिवसेनेचे धर्मवीर वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब गाडगे, आमच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय राहुलजी कानगुडे साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले उपजिल्हा प्रमुख चंद्रकांतजी राखुंडे साहेब, आमच्या या कार्यक्रमासाठी भरपूर कष्ट घेतले त्यांनी आदरणीय नागेश चेंडगे साहेब, आमचे पत्रकार मित्र दामोदरे साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं माणसाला आता जसं अन्नाची गरज आहे त्याच्यासाठी आरोग्याची सुद्धा या ठिकाणी गरज आहे. एखाद्या सर्वसामान्य माणसातलं कुटुंबातला जर पेशंट आजारी पडला आणि त्याला लाख 2 लाख रुपयाचा खर्च असला तर त्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं, त्यांनी जायचं कुणाकडे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. त्यावेळेस खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील प्रत्येक रुग्णाला मदत करण्याची भूमिका आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतलेली. मित्रांनो, या शिबिराच्या माध्यमातून मी एवढंच सांगणार आहे की आम्ही गावोगावी शिबिरं घेत असतो. आता या ठिकाणी प्रसिद्ध डॉक्टर आलेले आहेत, सगळ्यांनी हृदयाची मुळात तपासणी करून घ्या. आपण जर गेल्या 8-15 दिवसात बघितलं, करमाळ्यातले 3 युवक ज्यांचं 30 ते 40 वय अशी मुलं हृदयविकाराच्या झटक्याने मित्रांनो मेलेली आहेत, वारलेली आहेत, दुर्दैवाने त्यांनी आपले प्राण, कारण वेळेवर आपल्या आरोग्याची आपण तपासणी करत नाही. आज या ठिकाणी संपूर्ण हृदयाची तपासणी फ्री होणार आहे. बाकीच्या सगळ्या आरोग्याच्या तपासण्या फ्री होणार आहेत, त्याच्या औषधोपचार दिले जाणार आहेत. कुणाला जर ऑपरेशन करायचं असेल तर ते ऑपरेशनसुद्धा मोफत करून देण्याची सोय आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी केली जाणार आहे. त्या ठिकाणी आम्ही चष्मे वाटप केलेलं आहे. कुणाला दिव्यांगाला हातपाय पाहिजे असतील तर त्याची सुद्धा सोय आपण या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून केलेली आहे. आरोग्याच्या संबंधात कसलीही अडचण या करमाळा तालुक्यातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना जर आली तर त्यांनी या ठिकाणी शिवसेनेशी संपर्क साधावा, आमच्या पदाधिकाऱ्याशी संपर्क साधावा. तुम्ही आमच्या घरातली व्यक्ती समजून तुमच्या आरोग्याची समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असो. तुमच्या खिशात एक पैसा जरी नसला तरी तुम्हाला सर्व आरोग्य उपचार देण्याची जबाबदारी शिवसेनेची आहे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची आहे. आज या ठिकाणी तुम्हाला औषधं मोफत दिली जाणार आहेत. आपला खाली या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दवाखाना चालू केलेला आहे. त्या ठिकाणी 100 रुपयात तपासणी करून इंजेक्शन घेऊन गोळ्या दिल्या जातात. एखाद्याला सलाईन लागलं तर 250 रुपयात सलाईन आणि उपचार दिले जातात. अत्यंत माफक दरात त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. या निमित्तानं आता कार्यक्रमाला बराच वेळ झालेला, बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण या ठिकाणी एक नऊ तरुण, नऊ दाम्पत्य, आपण तरुण स्वतः ते डॉक्टर आहेत, मंडळी डॉक्टर आहेत आणि त्यांनी अशा ठिकाणी दवाखाना टाकला की आजूबाजूला सगळीकडे झोपडपट्टीच आहे. या झोपडपट्टीतल्या लोकांना किंवा गोरगरीब लोकांना जर दवाखान्यात जायचं म्हणलं तर डॉक्टरकडे जायला त्यांच्या खिशात पैसे नसतात. अशा वेळेस सुद्धा पैसे असो किंवा नसो, त्यांना उपचार करण्याची भूमिका आदरणीय डॉक्टर अजय शिंदे त्यांच्या पत्नींनी ठेवलेली, त्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सगळे औषधं मोफत आहेत, डॉक्टरच्या सगळ्या तपासणी करून घ्या. इथं तुम्ही अजून 4-5 तास तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही इथं तपासणीला तुमच्या कुणाला नातेवाईकाला फोन करून बोलून घ्यायचं असेल तर त्यालाही बोलून घ्या, कारण आता मोबाईल आहे आपल्या हातात, 5 मिनिटात आपला तालुका फार छोटा आहे, आसपासचे पै पाहुण्यांना बोलून घ्या, त्यांची आरोग्य तपासणी करून घ्या. इथं ECG machine सुद्धा आहे, छातीची तपासणी केली जाईल, ब्लड प्रेशर तपासला जाईल, तुमचं रक्ताच्या तपासण्या केल्या जाईल, सगळ्या प्रकारच्या तपासण्या या ठिकाणी मोफत केल्या जातील आणि त्याला गोळ्या देण्याचं, उपचार देण्याचं काम सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाईल. आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब सर्व रुग्णांची सेवा करण्यासाठी कटिबद्ध आहेत, त्याप्रमाणे सगळ्या मायमाऊलींनी, सगळ्या त्यांच्या बहिणींनी, सगळ्या सुजान जनतेने यापुढील काळात एकनाथ शिंदेच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं, कारण अडचणीच्या काळात जो आपल्या मदतीला धावून येतो तोच खरा आपला माणूस असतो. त्यामुळे यापुढे सुद्धा आपण एकनाथ शिंदेना ज्या पद्धतीने आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्राने पाठिंबा दिलेला आहे तशा प्रकारचाच पाठिंबा या सर्व लोकांनी, मायमाऊलींनी, भगिनींनी एकनाथ शिंदे साहेबांना द्यावा आणि या आरोग्य शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.